द्वारकेचा राया कोठे गुंतलासी द्वारकेचा राया.
कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा.
कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया.
वेळ का सखया लावियला, वेळ का सखया
वेळ लाविलेला, वेळ कासखाया लाविलेला.
कोठे कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा द्वारकेचा राया.
कोठे द्वारकेमध्ये जेवत असताना, ते जेवत असताना ते हातातला घास हातामध्ये आणि ताटातला ताटामध्ये, एवढ्या त्वरित ते निघाले, एवढ्या त्वरित निघाले. त्वरा झाली गरुड टाकियला मागे, द्रौपदीच्या लागे नारायणा. म्हणजे गरुडाला सुद्धा मागे टाकावं, पण द्रौपदीसाठी भगवंताना एवढ्या वेगामध्ये जावं. कबीर बाबा वर्णन करतात किती वेगामध्ये भगवान श्रीकृष्ण द्रौपदीसाठी गेले. आगे लागत गोली, पिछे होत आवाज. फायरिंग केल्याच्या नंतर आवाज किती वेळाने निघतो बाहेर? हाय ना आपल्या घरात असलं तर सांगून टाका. फायरिंग केल्याच्या नंतर आवाज किती वेळाने निघतो? बरं दिवाळीच्या तर असतील ना मुलांकडे. एका क्षणामध्ये आवाज येतो. अगदी त्याचप्रमाणे, अगदी त्याच वेगामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा द्रौपदीसाठी द्रौपदीच्या हाकेला धावून जातात. धावून गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी विचार करतात भगवान श्रीकृष्ण परमात्मा, जर आपण हिला साडी नेसायला दिली तर हे दुष्ट दुराचारी तिला साडी नेसून देणार नाही. मग भगवंतानं काय केला, द्रौपदीसाठी साडीचा अवतार धारण केला. त्या बिचाराला साडी ओढता ओढता घाम आला, त्याला शेवटपर्यंत कळालंच नाही साडी में नारी है या नारी में साडी है. विढाला विढाला
विठ्ठल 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 विठ्ठल
श्रीकृष्ण भगवान परमात्म्याने द्रौपदीसाठी साडीचा अवतार धारण केला. म्हणजे त्या अवतारामध्ये फक्त एकच प्रयोजन सिद्ध झालं, भक्ताचं रक्षण. म्हणजे असे अनेक अवतार आहेत की त्या अवतारामध्ये एकतर भक्ताचं रक्षण हे प्रयोजन सिद्ध झालं, नाहीतर दुष्टांचं निर्दलन, नाहीतर धर्माचं रक्षण, नाहीतर देवांचं रक्षण, असं म्हणजे कुठलं तरी एकच प्रयोजन सिद्ध झालं. म्हणून हे अवतार कसे आहेत? सामान्य अवतार आहेत. आता भक्त प्रल्हादाचा जर विचार केला, नरसिंह अवताराचा जर आपण विचार केला तर पहा तुम्ही, भक्त प्रल्हाद काय करत होता? नामस्मरण करत होता. बरं, नामस्मरण करत असताना त्यानं कधी देवाला म्हटला का तो की माझा बाप मला एवढा त्रास देतोय, तुम्हाला वाचवायसाठी ये म्हणून? कधीच नाही म्हटला तो. बरं, त्याला नामस्मरण करत असताना विरोध कोणाचा होता? जगाचा होता का कुठल्या पक्षाचा होता? नव्हता ना. कुठल्याच पक्षाचा विरोध नव्हता, कुठल्याच समाजाचा विरोध नव्हता. आणि पहा, कुठलंही कार्य करत असताना एक वेळ समाजाचा विरोध असला तरी चालतो, पण घरच्याचा विरोध नसला पाहिजे. समाजाला कितीही त्रास देऊ द्या, घरी तो सांगता येतो, पण घरच्यांनी जर त्रास दिला तर सांगायचं कुणाला, असा मुद्दा निर्माण होतो. भक्त प्रल्हाद हा नामस्मरण करत असताना विठाला विठाला,
विठ्ठल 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 विठ्ठल.
भक्त प्रल्हाद नामस्मरण करत असताना त्याला विरोध स्वतःच्या बापाचा होता, घरातून विरोध होता. नामस्मरण करायचा, नको नको त्या शिक्षा त्याला दिल्या. आता हा कालाचा प्रसंग असल्यामुळे मला फक्त अवतारापुरतं बोलायचंय, विस्तार भय असतो, मी लांबवत नाही. त्रास दिला, त्रास दिल्याच्या नंतर भगवान परमात्म्यानं भक्त प्रल्हादासाठी अवतार घेतला. नरसिंह अवतार धरून त्या हिरण्यकश्यपूचा वध केला. मला सांगा, या अवतारामध्ये फक्त दुष्टांचं निर्दलन झालं, कारण भक्त प्रल्हादाने बोलावलं नव्हतं की माझ्या रक्षणाकरता तू ये म्हणून, म्हणून ते गृहीत न धरता यामध्ये फक्त दुष्टांचं निर्दलन एवढंच सिद्ध झालं. जगाला त्रास दिला तरी चालतो, पण घरच्यांना कधी माणसाला त्रास देऊ नये. ज्यावेळेस आपलीच माणसं आपल्याला त्रास देतात निश्चितच दुःख झाल्याशिवाय राहत नाही. रामायणामधला प्रसंग आहे. एकदा रामचंद्र प्रभू आणि रावणांचं युद्ध चालू होतं. रामचंद्र प्रभूंचं आणि रावणाचं युद्ध चालू होतं. संध्याकाळचा प्रहर होता आणि तो प्रहर असताना पावसाळ्याचे दिवस होते. संध्याकाळी प्रभू रामचंद्र बाणाला धार लावत बसले होते. बाणाला धार लावली आणि बाणाला टोक केलं आणि त्यानंतर तो बाण चिखलात खुपसून ठेवला. चिखलात खुपसून ठेवला आणि काही वेळानं तो बाहेर काढला. त्या बाणाच्या टोकाला रक्त लागलेलं होतं. काय लागलेलं होतं? रक्त लागलेलं होतं. ते रक्त पाहिल्याच्या नंतर प्रभूंचं हृदय कळवळून आलं. विचार केला, नक्कीच आज कुठल्या तरी प्राण्याची आपल्या हातून हत्या झालेली आहे, कुठल्या तरी प्राण्याला आपल्याकडून इजा झालेली आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी चिखलामध्ये पाहिलं त्यावेळेस त्या चिखलामध्ये एक बेडूक होता.
भगवंताला प्रश्न पडला आणि त्याला प्रश्न विचारला, का रे बेडका, कारण नसताना इतर वेळी ड्रॉ करून अख्खं गाव जाग तू करत असतो, कारण नसताना ड्रॉ करून अख्खं तू गाव जागा करत असतो, आज तुझ्या पाठीमध्ये एवढा आणि दरवान खुपसला तरी तू ओरडला का नाही? त्या बेडकानं दिलेलं उत्तर खूप गोड आहे, ऐका आणि जाताना घरी घेऊन जा. ते बेडूक म्हटलं, प्रभू जगानं त्रास दिला तर तुमच्या नावानं धावा करता येतो, जगानं जर त्रास दिला तर तुमच्या नावानं धावा करता येतो, पण त्रासाचा जर तुम्ही द्यायचा ठरवला तर धावा करायच्या कुणाच्या नावाने, असा प्रश्न निर्माण होतो. विठाला विठाला.
Vitthal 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 Vitthal.